नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावर दाखवल्या जाणाऱ्या मालिका या प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी असतात. या मालिका अनेकांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांवर आधारित असल्याने प्रेक्षक या मालिकांशी आणि कलाकारांशी जोडले जातात. महाराष्ट्रातील घराघरात या मालिका पाहिल्या जातात. मात्र कधीकधी मालिकांमध्ये अति दाखवलं जाते असं वाटतं. मालिकांचं शूटिंग तेरा तेरा तास सुरू असतं. अनेकदा तर चित्रीकरण करताना चुकाही होतात. आता अशीच एक चूक नेटकऱ्यांनी पकडली. स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील एक मोठी चूक नेटकऱ्यांनी पकडली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर गेल्या आठवड्यात ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा संगम दाखवण्यात आला. मधुभाऊंच्या जीवाला धोका असल्याने सायली तिच्या मधुभाऊंना काही दिवस जानकीकडे राहायला पाठवते. मात्र ऐश्वर्या ही माहिती महिपतपर्यंत पोहोचवते. मधुभाऊंवर हल्ला करण्यासाठी महिपत त्यांच्या गुंडांना पाठवतो. ऐनवेळी मधुभाऊंना वाचवण्यासाठी जानकी गुंडांसमोर येते आणि तिच्या हाताला गोळी लागते. हा भाग विशेष भाग प्रेक्षकांना पाहायला मिळाला. यानंतर जानकी बेशुद्ध होते. ऋषिकेश तिला डॉक्टरकडे घेऊन जातो. मात्र यानंतर घडलेली चूक सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यानंतर दाखवण्यात आलेला सीन प्रेक्षकांच्या डोक्यावरून गेला. जानकीच्या हाताला गोळी लागल्यावर डॉक्टर तिला मलमपट्टी करतात, पण डॉक्टरांनी ब्लाऊजवरच मलमपट्टी केल्याचा सीन दाखवण्यात आला. हा अजब सीन पाहून नेटकऱ्यांना हसावं की रडावं हेच कळेना. जखमेवर मलमपट्टी करताना निर्जंतुक कापड वापरलं जातं. हे कापड थेट जानकीच्या ब्लाऊजवर गुंडाळून त्याच्यावर रक्ताचे डाग दाखवण्यात आले. नेटकऱ्यांनी यावर भन्नाट कमेंट केले आहे. जानकीच्या ब्लाऊजलाच लागलं असेल. कपड्यावर कोण मलमपट्टी करतं का? हे कालच्या भागात पाहून वाटलं. ब्लाऊजवर मलमपट्टी करणं कसं शक्य आहे? ते वेडे नाहीत, आपण मालिका बघणारे दीडशाणे आहोत. अवघड आहे, अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी मालिकेच्या निर्मात्याला सुनावलं आहे.